नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या निवडणुकीचं वारं भरपूर वाहत आहे. लोकसभेच्या निवडणूक नुकत्याच आता मे महिन्यामध्ये होतीलच, मतदान मे महिन्यामध्ये होईलच. त्यामध्ये भारतामध्ये आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चर्चेत असणारी ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये बारामतीचा पहिला नंबर लागत आहे. हे कशासाठी, तर पवार विरुद्ध पवार असे या ठिकाणी आपल्याला राजकारण बघायला या ठिकाणी मिळत आहे. आतापर्यंत बारामतीमध्ये कधीच पवार विरुद्ध पवार अशा पद्धतीनं निवडणुका झालेल्या नाहीत, पण या वेळेला त्या होत आहेत. आणि लढतंय कोण, तर अजितदादांच्या पत्नी सौ सुनेत्रा पवार आणि आपल्या माननीय शरद पवार यांची कन्या सौ सुप्रिया सुळे या दोघांच्या मध्ये जोरदार लढत होत आहे आणि हेच जास्त चर्चेमध्ये आहेत. असं मागचा व्हिडिओ आपण केला होता सौ सुनेत्रा पवार यांच्यावरती, मागचा म्हणजे कालच आपण व्हिडिओ केला होता आणि तो चांगल्या पद्धतीनं व्हायरल सुद्धा झालेला आहे आणि आपले दहा हजार सबस्क्रायबर सुद्धा काही महिन्यामध्येच पूर्ण झालेले आहेत. याबद्दल सर्व सबस्क्रायबरांचा आणि व्ह्युअर्सचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती संपर्क करू शकता. इथे नंबर आहे आपला अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. यामध्ये तुम्हाला तुमच्या कुंडलीमधले काही अनिष्ट ग्रहमान, शुभ फल ग्रहमान आणि त्यांची मिळणारी तुम्हाला फळं आणि त्याच्याबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं उत्तर सुद्धा आम्ही तुम्हाला त्याचं देणार आहोत. आणि त्या कुंडलीमध्ये जर काही दोष असतील तर त्याचे उपाय सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत देणार आहोत. तुमच्या कुंडलीमध्ये ला जो दोष आपण जर काढून टाकला तर येणारं भविष्य किंवा आपलं व्यक्तिमत्व हे चांगल्या पद्धतीनं फलित व्हायला चालू होतं आणि आपल्याला पुढचं येणारे दिवस चांगले जायला लागतात. हे सरळ सरळ म्हणजे ग्रहमानाचा इफेक्ट आपल्यावरती होत असतो. आणि कुंडली बघायची कशासाठी, तर गुण, स्वतःमधले गुण ओळखण्यासाठी ही कुंडली बघायची असते. वळूया आपल्या व्हिडिओकडे. सौ सुप्रिया सुळे पवार भाऊ नाराज आणि बारामतीत त्यांना यश मिळणार का, याचं उत्तर आपण या ठिकाणी बघायचं आहे. तीस जून एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांचा जन्म झाला आहे. आपण जर गुगलवरती सर्च केलं तर दुपारची बारा ही टायमिंग सांगतात आणि मी एक हिंदी चॅनल मी एक दोन तीन बघितले तर सगळे जे हिंदी चॅनलवरती आपल्याला माहिती आहे की जन्म वेळेनुसार या ठिकाणी हे पहिलं स्थान कोणतं येणार आहे हे ठरवलं जातं. आणि हिंदी चॅनलवरती बिनधास्त करतात आणि दुपारची बारा टायमिंग टाकून या ठिकाणी लग्न लिहिलं जातं आणि त्याच्यावरती भविष्य सांगितलं जातं. हे मित्रांनो पूर्णपणे चुकीचं आहे. जन्मवेळ यासाठी असती की पहिल्या स्थानामध्ये कोणता ग्रह येणार. पहिल्या स्थानाला माहिती आहे लग्नस्थान म्हणतात, दुसऱ्या स्थानाला द्वितीय, तृतीय असं म्हणतात. आणि असं भविष्य सांगितलं जातं की पहिल्या स्थानामध्ये हा ग्रह असल्यामुळे ह्यांचा स्वभाव अशा पद्धतीनं बनलेला आहे, दुसऱ्या स्थानामध्ये हा ग्रह असल्यामुळे, म्हणजे कोणत्या घरामध्ये कोणता ग्रह आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला वेळेची गरज असते. आणि जर वेळ माहीत नसेल तर आपण या ठिकाणी राशी कुंडली मांडलेली आहे. राशी कुंडली त्या व्यक्तीची दिवसभराची कधीही चेंज होत नाही. तर वेळ माहिती नसताना आणि गुगलवरती सर्च करून दुपारची बाराच्या टायमिंगवरती कुंडली काढणं हे पूर्णतः चुकीचं आहे मित्रांनो. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळं आपण या ठिकाणी घरांचा विचार न करता दिवसभराचं ग्रहमान कसं आहे याचा आपण अभ्यास या ठिकाणी करतो. तीस जून एकोणीसशे एकोणसत्तर साली अं, सोमवार होता, त्या दिवशी धनु रास आहे त्यांची, नऊ अंकामध्ये चंद्र आहे म्हणून ही राशी कुंडली त्यांची मानलेली आहे. पूर्वाषाढा नक्षत्र आहे. या ठिकाणी असं म्हणणार नाही की पहिल्या स्थानामध्ये चंद्र आहे, असं म्हणणं पूर्णतः चुकीचं आहे. राशी कुंडलीमध्ये एक पहिल्या स्थानामध्ये नेहमी चंद्र हा असतोच असतो. आपण दिवसाचं ग्रहमान या ठिकाणी बघायचं आहे. मीन राशीमध्ये राहू आहे दोन अंशावरती. कालच आपण सुनेत्रा पवारांची कुंडली केली होती, त्यांच्या कुंडलीचं सुद्धा विश्लेषण केलं होतं. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सुद्धा करता येईल आणि काय निकाल लागणार याचा आपल्याला अंदाज सुद्धा बांधता येईल. मीन राशीमध्ये राहू दोन अंशावरती आहे. शुक्र मे मेष राशीमध्ये एकोणतीस अंशावरती आहे. मेष राशीमध्येच शनी आहे तेरा अंशावरती. ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला म्हणजे बेस आहे, मेष राशीमध्ये जेव्हा शनी असतो तो नीचेचा समजला जातो. त्यामुळे आयुष्याचा जो भाग्योदय असतो तो जो सुद्धा चाळीस पन्नास साठ वर्ष व्हावी लागतात, त्याशिवाय भाग्योदयच माणसाचा होत नाही ज्या वेळेला मेष राशीमध्ये शनी असतो. असा हा मेष राशीतला शनी या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये आहे. वृषभ राशीचा बुध चोवीस अंशावरती आहे. रवी मिथुन राशीमध्ये आहे. मिथुन राशीतला रवी हा शुभ फलदायी देणारा आहे आणि सुनेत्रा पवारांच्या कुंडलीमधला मध्ये जो रवी आहे तो तूळ राशीचा आहे, तो नीच राशीचा आहे आणि या ठिकाणी ह्यांचा रवी हा मिथुन राशीमध्ये चांगला आहे. आणि मिथुन राशीतला रवी काय करतो की तो राजघराण्यामध्ये किंवा घरा राजकारणाच्या घरामध्ये तुम्हाला जन्म देतो आणि असा जन्म त्यांचा शरद पवारांच्या घरामध्ये त्यांच्या त्यांच्याकडे झाला आणि बाळ म्हणजे लहानपणापासून त्यांना बाळकडू राजकारणाचं सुद्धा मिळत गेलेलं आहे. याचं कारण आहे हे मिथुन राशीचा रवी. आणि सुनेत्रा पवारांच्या कुंडलीमध्ये काय होतं की तूळ राशीचा रवी जरी राजकारणामध्ये जन्म झाला तरी सुद्धा त्यांना सुद्धा आता वयाच्या साठाव्या वर्षी आता निवडणुकीला त्या उभा राहिलेल्या आहेत. तोपर्यंत तुळेच्या रवीनं त्यांना बांधूनच ठेवलं होतं, राजकारणापासून दूर ठेवलं होतं. पण यांचा रवी चांगला असल्यामुळे ह्या लहानपणापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. न प्लुटो आहे सिंह राशीमध्ये एकोणतीस अंशावरती. कन्या राशीमध्ये गुरु, केतू आणि हर्षल आहे. कन्या राशीतला गुरु सुद्धा तितकासा आपण चांगला म्हणू शकत नाही. बुध आणि गुरु एकमेकांचे कुंडली शास्त्रानुसार तितकेसे मित्र असे गणले जात नाहीत. आणि गुरु, केतू आणि हर्षल यांची अंशात्मक युती आहे. आणि आपल्याला माहिती आहे की गुरु, केतू अशा सारखे ग्रह अध्यात्मासाठी चांगले असतात आणि अशा ठिकाणी हा हर्षल सारखा ग्रह आहे चंद्रापासून दहाव्या स्थानावरती. त्यामुळे होतंय काय की करिअरच्या बाबतीमध्ये धड धरसोड वृत्ती होती, कधी यश मिळतं कधी यश मिळत नाही, अशा पद्धतीनं हा हर्षल त्याच्यामध्ये काम देत असतो. आता वृश्चिक राशीमध्ये मंगळ आहे, पण तो चंद्राच्या बाराव्या स्थानामध्ये आहे. वृश्चिक राशीतला मंगळ हा चांगला समजला जातो. मंगळ हा आपल्याला माहिती आहे की भातृकारक आहे, म्हणजे भावंडांशी संबंधित आहे. आणि आतापर्यंत त्यांना भावंडांचं सुख चांगल्या पद्धतीने मिळत होतं वृश्चिक राशीतला मंगळ, त्यामुळे इतके वर्ष बहीण भावांच्या मधलं नातं चांगल्या पद्धतीने होतं. पण सध्याच्या घडीला जो चंद्राच्या बाराव्या स्थानामध्ये मंगळ येतो तो त्यांना आता अनिष्ट ग्रहमान दाखवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. म्हणजे अजितदादा पवार आणि ह्यांच्यामध्ये आता खडाजंगी सुरुवात झालेली आहे. आणि जे एकत्र भाऊ बहीण एकत्र निवडून येत होते, म्हणजे एकत्र लढत होते, हे आता एकमेकांच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत. आणि आतापर्यंत बारामतीमध्ये काय होतं की पूर्णतः शरद पवार, माननीय शरद पवार, अजितदादा पवार आणि सुप्रिया सुळे ह्या तिघांनी मिळून बारामतीचा गड चांगला राखला होता, सगळ्यांपासूनच राखला होता. पण आता काय झालेलं आहे, पन्नास टक्के अजितदादा पवार बाहेर पडलेले आहेत, त्यामुळे पन्नास टक्के थोडं मत तिकडं ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे. आता आपण कुंडलीचा जर या ठिकाणी अभ्यास करायला गेलो, जर गोचरी प्रमाणे बघायला गेलो आणि जर या राशी कुंड कुंडली ग्रहाप्रमाणे बघायला गेलो तर यांना या निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी भरपूर झटावं लागणार आहे. जितकं यश मागच्या वेळेला सहजासहजी मिळत होतं बारामतीमध्ये, तितकं यश या निवडणुकीमध्ये सहजासहजी मिळणार नाही आहे. या ठिकाणी मेष राशीचा शनी आहे, शनीशी संबंधित उपासना भरपूर त्यांनी करायला पाहिजे. आयुष्यभरासाठी सुद्धा सांगतो, शनीशी मारुतीची उपासना भरपूर केली पाहिजे, हनुमान चालीसा भरपूर वेळा म्हटली पाहिजे. आणि आता मंगळ तर बाराव्या स्थानामध्ये आहे, म्हणजे आता मंगळानं वक्रदृष्टी दाखवायला चालू केलेली आहे. म्हणजे मंगळ हा भा भातृकारक असल्यामुळे आणि अशा लोकांना कसं आहे, जास्त करून आपल्या भावंड बहिणींना सांभाळून ठेवायला पाहिजे. या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे होतं, भाऊ जर आपल्या मदतीला येत असेल पहिल्यापासून तर त्यांना सांभाळणं, ह्या मंगळा या मंगळाला सांभाळणं हे खूप महत्वाचं असतं. तेव्हाच ते आपल्यामध्ये त्यांना यश मिळणं सहज प्राप्त झालं असतं. या ठिकाणी थोडासा त्यांना निवडून येण्यासाठी त्रास सहन करावा लागणार आहे. आणि बघूया आता काय वेळच ठरवेल, पण सहजासहजी यश मात्र मिळणार नाहीये हे मात्र या ठिकाणी नक्की आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन सुद्धा करू. नमस्कार.